Ladki Bahin Yojana eKYC कशी करावी लागेल? याच प्रश्नाचे उत्तर मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. यासाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघणे गरजेचे आहे. तर चला मी तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. सर्वात पहिले तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये असलेले गुगल क्रोम किंवा फॉक्स प्रो हे ब्राउझर तुम्ही वापरून तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असलेली साईट तुम्ही ओपन करा. तर साईट उघडल्यानंतर तुम्हाला समोरच्याच पेजवरती KYC हा पर्याय दिसेल. त्या पर्यायाला क्लिक करा. त्यानंतर पुढचे पेज ओपन होईल. पेजवरती तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. तिथे असलेला कॅपचा कोड लिहायचा आहे. त्यानंतर मी संमती देतो किंवा देते हा पर्याय तुम्हाला तिथे निवडायचा आहे. पुढे OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार कार्डवरती जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवरती तुम्हाला OTP येईल. तो OTP तुम्हाला टाकून सबमिट हे ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर सिस्टीम चेक करेल की आपली KYC आधीच झाली आहे किंवा नाही. पुढे पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक प्रविष्ट करणे आवश्यक आहे. विवाहित असल्यास पतीचा, अन्यथा वडिलांचा आधार टाकावा. नंतर आपला जातप्रवर्ग निवडा. कुटुंबातील सरकारी कर्मचारी नाही याची हमीपत्र घोषणा करा व सबमिट करा. यशस्वी झाल्यास स्क्रीनवर सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश येईल. महत्त्वाच्या गोष्टी: ही प्रक्रिया सर्व लाभार्थींना 2 महिन्यांच्या आत करावी लागणार असल्याचे आदेश आहे. eKYC न केल्यास योजनेचा लाभ थांबू शकतो. डिस्क्रिप्शनमध्ये लागणारे कागदपत्रे हे लिखित स्वरूपामध्ये सर्व माहिती लिहिलेली आहे. कृपया डिस्क्रिप्शन चेक करा व लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्या. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व तुमच्या जवळ असलेला महिला मित्राला व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.